सुद्धा विनंती करतो की सन्माननीय उपस्थिती आपल्या गावाला लाभलेली आहे. सर्वांनी टाळ्याच्या गजरात स्वागत करा. बघा, आपली आखाडी बघण्याकरता आपल्या बाजूच्या असणारे पिंपळवाडी गावचे ग्रामस्थ या ठिकाणी आलेले आहेत आणि आपली शिस्त सुद्धा त्यांना बघायला मिळते. खऱ्या अर्थाने कौतुकाचे पात्र आपण सर्व सुद्धा आहात बरं का. सर्वांकरता एकदा टाळ्या होऊन जाऊ द्या. वा, धन्यवाद. आमच्या वारी आखाडी कमिटीच्या वतीने आलेल्या मान्यवरांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. त्याचबरोबर आपल्या या आखाडी खेळाकरता पोलीस संरक्षण सुद्धा आपल्याला लाभलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्या गावामध्ये पोलीस मित्र असणारे आमचे सन्माननीय आदरणीय, ज्यांना आम्ही जे के काका म्हणतो, त्यांची सुद्धा उपस्थिती लाभलेली आहे. आखाडी कमिटीच्या वतीने त्यांचं सुद्धा.